नांदेड येथील काँग्रेस कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत बोलत असताना प्राध्यापक यशपाल भिंगे म्हणाले, नांदेड लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार आमदार वसंतराव चव्हाण हे निवडणूक लढवित आहेत. काँग्रेसमधील मोठे नेते भाजपात गेले असले तरी भाजपाला रोखण्यासाठी व काँग्रेसला मजबूती देण्यासाठी मी काँग्रेसमध्ये आलो असल्याचे मत प्राध्यापक यशपाल भिंगे यांनी व्यक्त केले आहे. नागपूर येथे काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, नाना पटोले, बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीत प्राध्यापक यशपाल भिंगे यांनी रविवारी बी आर एस पक्षातून काँग्रेस पक्षात पक्षप्रवेश केला. काँग्रेस कमिटी कार्यालय नांदेड येथे दिनांक पंधरा रोजी बैठक आयोजित करण्यात आली व पक्षाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी काँग्रेसचे महाविकास आघाडीचे लोकसभेचे उमेदवार माजी आमदार वसंतराव चव्हाण, आमदार मोहनअण्णा हंबर्डे, माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, बी आर कदम, अब्दुल सत्तार तसेच मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
काल भीमजयंतीच्या मुहूर्तावरती नागपूर येथे दीक्षाभूमीचं वंदन करून काँग्रेसचे राष्ट्रीय नेते मल्लिकार्जुन खरगे यांच्या हस्ते मी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यावेळेला बाळासाहेब थोरातजी, नानाभाऊ पटोलेजी, माणिकरावजी ठाकरे आणि अन्य नेते मंडळी उपस्थित होती. आज आपण बघताय की देशाची परिस्थिती फार दिवसेंदिवस ही विचित्र बनत चाललेली आहे. आम्हाला असं वाटतंय की ज्या पद्धतीनं देशातील लोकांना भावनेच्या पाठीमागं पळायला लावून देश ज्या पद्धतीनं अधोगतीकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न या ठिकाणी बी जे पी गव्हर्मेंट करते आहे. आणि आज तुम्ही पाहताय की तुम्ही कुठल्याही चॅनलवर बघा, कुठल्याही सोशल मीडियावर बघा, गावागावामध्ये जाऊन पहा की पं पंच्याहत्तर वर्षामध्ये सगळ्यात वाईट स्थिती जर शेतकऱ्यांची, तरुणांची, स्त्रियांची जर कोणत्या काळात झालेली असेल तर या बी जे पी गव्हर्मेंटच्या कालखंडामध्ये दोन हजार चौदा ते चोवीसमध्ये झालेली आहे. हे लोकशाही विरोधी लोक आहेत, कारण यांचं जेनेटिक हे गोडसेचं जेनेटिक आहे आणि त्यामुळं हे इलेक्शन गोडसेचे जेनेटिक आहे का गांधीचं जेनेटिक आहे हे तपासणारं इलेक्शन आहे. म्हणून आम्ही महाराष्ट्रातले लोक आहोत. पुरोगामी परिवर्तनवादी हा महाराष्ट्र आहे अशी ओळख आहे जगभर महाराष्ट्राची. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजाचा अवमान ज्या मंडळींनी केला, अहिल्यादेवी होळकरांना ज्यांनी त्रास दिला, शाहू महाराजांचं वेदोक्त प्रकरण ज्या मंडळींनी घडवलं, ज्यांनी ज्योतिराव फुल्यांच्यावरती मारेकरी धाडले, ज्यांनी बाबासाहेबांचा छळ केला, अण्णाभाऊ साठेंना ज्या व्यवस्थेनं त्रास दिला, ती व्यवस्था आम्ही डोक्यावर घेणार नाही, ती व्यवस्था आम्ही उलथून टाकू. याचा आग्रह धरणारे कितीतरी तरुण तुम्हाला महाराष्ट्रामध्ये बघायला मिळतील. त्यामुळे गावागावामध्ये आता पोरांनी भाजपला गावबंदी केलेली आहे, म्हणून सगळे भेदरलेले आहेत. या ठिकाणी नांदेड जिल्ह्याचं जर उदाहरण द्यायचं तर दोन वेळेला मुख्यमंत्री असणारे आज बी जे पीच्या वाटेने गेलेले आहेत. तर ते का वाटेने गेलेले आहेत हे सगळे सगळा महाराष्ट्र काय देश जाणतो आणि त्यांच्या डोळ्यामध्ये सुद्धा आपल्याला ते वाचायला मिळतं. बी जे पीमध्ये जाऊन सुद्धा फार ते आनंदी नाही आहेत, ते आजही भेदरलेली आहेत, कारण त्यांच्या कानशिलावर ईडीची पिस्तूल लागलेली आहे. त्यामुळं त्यांचे डोळे आम्हाला वाचता येतात. त्यांचं त्यांचा शरीर जरी बी जे पीमध्ये गेलेले असलं त्यांचं मन इकडे काँग्रेसमध्ये अडकलेलं आहे आणि त्यामुळं काँग्रेसचे जे मूळचे लोक आहेत ते सगळे आज काँग्रेसबरोबरच आहेत आणि काँग्रेसला जिंकून आणावं असं कुठेतरी अशोक चव्हाणांच्या डोळ्यामध्ये आपण वाचू शकतो. आणि त्यामुळं आज नांदेडची परिस्थिती अशी आहे की नांदेडचा उमेदवार आज जरी तुम्ही निव मतदान घेतलं तरी किमान एक लाख मतानं वसंतराव चव्हाण निवडून येतील अशी परिस्थिती आहे.
सर, दुसरा एक प्रश्न असा होता की तुम्ही काँग्रेस या विचारधारेला मानता, संघवादी विचारधारा, हेडगेवारांची विचारधारा या विचारधारेला आपण मानत नाही. त्याचबरोबर दोन हजार चौदा आणि एकोणीसचा जर विकार विचार केला मतदानाचा तर एकोणीस टक्के मतदान हे काँग्रेसला दोन्ही वेळेस झालं, बी जे पीला एकतीस टक्के चौदाला झालं, तेहतीस टक्के मतदान हे दोन हजार एकोणीसला झालं, म्हणजे बारा टक्के आणि तेरा चौदा टक्के मताधिक्य वाढलं फक्त. आणि देशातला यंग मतदार, युवकांचा देश म्हणून हा भारत ओळखला जातो. आपण एका महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून काम केलं आहे, युवकांची मानसिकता आपण ओळखता, युवकांचा कल कुणीकडे जाण्याचा आहे, वाहत्या प्रवाहाप्रमाणे आहे. किंवा आपण दुसरी एक गोष्ट सांगितली बी जे पीची, महापुरुषांचा अपमान, पण अहिल्यानगर, अहिल्यादेवी होळकरांच्या नावानं एखादं नगर व्हावं, एखादा जिल्हा व्हावा, हे काम भाजपानं केलं आहे. या सगळ्या गोष्टीकडे कसं पाहता?
नाही, मुळात मी जे बोललो ते केवळ अस्मितेच्या संदर्भामध्ये नव्हे तर आमच्या अस्तित्वाच्या संदर्भामध्ये आहे. तुम्ही म्हणता अहिल्यादेवी होळ होळकर त्याचं परिपत्रक तुम्ही पाहिलं का? तशा पद्धतीचं बदल झाला आहे अशा पद्धतीचा एखादा शासकीय कागद तुम्ही दाखवा. एकमेकां एकमेकांना एकमेकाच्या विरोधामध्ये झगडवत ठेवणं आणि अस्मितेचे इश्यू तापवणं हेच तर राजकारण आहे भाजपचं. फक्त विकासाचा आम्ही चे चेहरा काहीतरी तुमच्यापुढे मांडतोय आणि त्याला मग असं होणार नाही. त्यांची गॅरंटी पूर्णपणे फसलेली आहे. आता आम्हाला एक प्रकारे ते गॅरंटी म्हटल्यावरती आमच्या मरणाची गॅरंटी असं वाटायला लागलेलं आहे. आणि म्हणून मागच्या वेळेला मतांचं विभाजन झालं त्यामुळे B J P B J पीचं स्वतःचं काय आहे? बी जे पीची स्वतःची फिलॉसॉफी कोणती आहे? बी जे पीनं या स्वातंत्र्य लढ्यामध्ये आणि देशाच्या एकूण उभारणीमध्ये कोणतं योगदान दिलेलं आहे? बी जे पी जो चेहरा घेऊन आज भारतभर वावरते तो चेहरा अनपढ चेहरा आहे. प्रत्येक वेळेला ते खोटं बोलतात है ना.
छप्पन इंचाची छाती काढून चालतो म्हणतात, स्वतःचं कुटुंब त्यांना सांभाळता आलेलं नाही, ते देश काय सांभाळणार आहेत? त्यामुळे तरुण पोरं हा विचार करायला लागलेले आहेत. आणि म्हणून यावेळचं इलेक्शन हे लोकशाहीवादी समाजाचं इलेक्शन आहे. हे इलेक्शन फुले शाहू आंबेडकरवादी समाजाचं इलेक्शन आहे. त्यामुळं आमच्या मतांचं विभाजन आम्ही करणार नाही अशा पद्धतीचा संकल्प यावेळेला लोकांनी केलेला आहे. आणि तुम्ही गावागावामध्ये ज्या वेळेला जा जाता त्यावेळेला तुम्हाला हेच बघायला मिळेल.
सर, आपण नांदेड जिल्ह्यामध्ये निवडणुकीच्या राजकारणात आहात, निवडणूक लढलेले सुद्धा आहात, तर आपण समाज प्रवाह असेल किंवा युवक असतील यांमध्ये जाऊन काँग्रेसचं मतदान वाढवण्यासाठी, मताधिक्य वाढवण्यासाठी आणि एकंदरीत पुढच्या राजकीय भूमिकेबद्दल आपली काय भूमिका असेल, काय सांगाल?
नाही, आपण पाहताय की मागच्या वेळेला देगलूर बिलोली पोटनिवडणुकीमध्ये आम्ही जीवाचं रान केलेलं होतं. त्यावेळेला असंच म्हटलं गेलं की पंढरपूरमध्ये जे झालं तेच देगलूर बिलोलीमध्ये होईल, पण ते आम्ही ते होऊ दिलेलं नाही. अनेक मोठमोठे नेते इथे आले, हॉटेलवर रूम मिळत नव्हती, इतके भाजपचे सगळे लोक येऊन या ठिकाणी वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करीत होते, पण जनता हलत नाही आहे. आजसुद्धा नेते जात आहेत आणि नेत्याच्या सोबत त्यांचे लाभधारक जात आहेत, पण जनता जात नाही. आणि त्यामुळे बी जे पी एकदा याला बोलवते, एकदा त्याला बोलते, हा पक्ष फुटते, तो पक्ष फुटते. अरे बिथरलेल्या मनाचं तर लक्षण आहे. आणि त्यामुळे जनता ज्याच्या बाजूला असते ती तोच खरा शक्तिवान असतो. म्हणून जनतेनं यावेळेला ठरवलेलं आहे की काँग्रेसच्या पारड्यामध्ये आपलं मताधिक्य टाकायचं आणि बी जे पीला परास्त करायचं, हे ठरवलेलं, हा निर्णय झालेला आहे जनतेचा. आता फक्त मतपेटीतून ते तुम्हाला त्याचं दर्शन दाखवायचं आहे, एवढंच ठ झालेलं आहे. या ठिकाणी वसंतराव चव्हाण निवडून येणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
सर, यानंतरची राजकीय भूमिका अजन्म आपली काँग्रेसची असेल काय, किंवा यानंतरच्या राजकीय प्रवासाबद्दल काय सांगाल?
खरं तर तुम्ही बघितलं आहे की माझी पूर्वीपासूनची जी भूमिकासुद्धा आर एस एस आणि बी जे पी याच्या विरोधातली राहिलेली आहे. काँग्रेसनं चरित्र पालट करावं हा आमचा आग्रह होता, कारण ही काँग्रेस गांधींची, नेहरूंची, सुभाषबाबूंची काँग्रेस आहे. त्यामुळं आम्ही गोडसेच्या बाजूला, गोळवलकरांच्या बाजूला आणि माफीवीर सावरकरांच्या बाजूला आम्ही जाऊ शकत नाही. ही ही आमची विचाराची एक मर्यादा आहे, कुठेही आम्ही जाऊ शकत नाही. आणि त्यामुळं काँग्रेस जर खरोखरच राहुल गांधी ज्या पद्धतीनं बदल करू इच्छित आहेत त्या मार्गानं जर काँग्रेस गेली तर निश्चितपणानं काँग्रेस वाढेल, आहे ना. लोकशाहीचं सामाजिकीकरण करण्याचा अजेंडा काँग्रेसनं आधी स्वी हातामध्ये घेतलेला आहे आणि तो निश्चितपणानं या निवडणुकीमध्ये तुमच्या लक्षात येईल की तो पूर्ण करण्याच्या दिशेने ती प्रयत्न करेल.
धन्यवाद सर.